सध्या एक नाव खूप चर्चेत आहे. एक नाव सध्या खूप गाजतंय. अगदी लाईमलाईटमध्ये हे नाव आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. परंतु ते नाव म्हणजे सिंधुदुर्गमध्ये नगरपरिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुकांमध्ये ज्यांनी जीव ओतून काम केलं, ज्यांनी एकनाथ शिंदेंना अगदी मनामनापासून साथ दिली, ज्यांनी कशाचीही तमा न बाळगता भाजपला अंगावर घेतलं, ते म्हणजे निलेश राणे. सध्या निलेश राणे खूप चर्चेत आहेत आणि त्यांनी हे जे काही काम केलंय त्याचं फळ देखील आता निलेश राणेंना मिळणार आहे अशी एकूण परिस्थिती आहे. नेमकं काय त्यांना फळ एकनाथ शिंदे किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं दिलं जाणार आहे, त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी दिली जाणार आहे, ती जबाबदारी नेमकी काय आहे हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. तर मंडळी, आपल्याला नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुका या सगळ्या आठवतील, पण या निवडणुकांमध्ये सिंधुदुर्गची निवडणूक ही प्रचंड गाजली, प्रचंड चर्चेत आली आणि ती सुद्धा निलेश राणेंमुळे. एक लक्षात घ्या, निलेश राणे यांचे वडील नारायण राणे, यांचे बंधू नितेश राणे हे दोघंही भाजपमध्ये आहे आणि निलेश राणे हे काही अपघाताने म्हणूयात आपण, पण ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आले आणि ते एकनाथ शिंदेंचे झाले किंवा ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे होऊन गेले. या नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये निलेश राणेंनी जी कमाल केली ती महाराष्ट्राने बघितली. खरं तर भाजपला अशा पद्धतीने उघडपणे अंगावर कुणी घेत नाही, पण ते धाडस दाखवलं निलेश राणेंनी. निलेश राणेंनी भाजपचा एक जो कार्यकर्ता आहे, तिथला पदाधिकारी आहे, त्याच्या घरामध्ये थेट जाऊन ते सुद्धा लाईव्ह चित्रीकरण फेसबुकवर करत, मोबाईल ऑन ठेवत निलेश राणे त्या पदाधिकाऱ्याच्या, भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात घुसले आणि त्या घरामध्ये असणारी जी काही कॅश आहे ही कॅश त्यांनी रंगेहात पकडली, ती अवघ्या महाराष्ट्राला लाईव्ह दाखवली. त्यानंतर बरीच चर्चा रंगली, त्यातून भाजप भाजपचे महाराष्ट्रातले सगळे वरिष्ठ हे नाराज झाले. एवढंच नाही तर निलेश राणे एवढ्यावर थांबले नाहीत. निलेश राणेंनी रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत यांना सुद्धा अंगावर घ्यायला कमी केलं नाही. म्हणजे रवींद्र चव्हाणांनीच ही रसद पुरवली असेल असं म म्हणायला सुद्धा निलेश राणे कचरले नाही. आणि त्याचे परिणामसुद्धा काय झाले, या निवडणुकीचे जे निकाल लागले त्याचे परिणामसुद्धा काय झाले हे आपल्याला बघायला मिळालेले आहेत. ते म्हणजे निलेश राणेंनी ज्या पद्धतीने काम केलंय तिथे निलेश राणेंचं जे पॅनल आहे किंवा त्यांची जी लोकं आहेत त्यांचे नगराध्यक्ष हे तिथे निवडून आलेले आहेत. आता मी एवढी सगळी पार्श्वभूमी का सांगितली, तर जेव्हा इतकं ताकदीने निर्भीडपणाने जेव्हा आपला कार्यकर्ता म्हणून, आपला माणूस म्हणून, आपला नेता म्हणून जेव्हा काम करतो तेव्हा पक्ष किंवा त्या पक्षाचे श्रेष्ठी हे त्या कार्यकर्त्यावर, नेत्यावर खुश होतात आणि मग आणखीन एखादी मोठी जबाबदारी ही त्या नेत्यावर किंवा कार्यकर्त्यावर दिली जाते. आणि तशीच जबाबदारी आता निलेश राणे यांच्यावर देण्याचं एकनाथ शिंदे यांनी ठरवलेलं आहे. म्हणून मी टायटल असं दिलेलं आहे, हे टायटलमध्येच मी म्हटलेलं आहे की ठाकरे बंधूंच्या बालेकिल्ल्यामध्ये आता निलेश राणेंची एन्ट्री, हे यासाठीच म्हटले कारण ती जबाबदारी तशी आहे. एक लक्षात घ्या, आता एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची युती होतीये. युतीची घोषणा ही उद्या दुपारी बारा वाजता एकत्र ते पत्रकार परिषद घेऊन करतील, तेव्हा अधिकृतरित्या हे दोघं राजकीय दृष्टीने आता एकत्र आलेले आहेत असं देखील होईल. आणि त्यानंतर मग एकूण प्रचाराला मग दोघांच्याही तोफा म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्याही तोफा धडाडतील. हे सगळं होत असताना एक रणनीती जी प्लॅन केली जाते महायुतीमधनं की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना रोकायचं कसं. मराठी मतं जी आहेत ही मराठी मतं, एक गठ्ठा मराठी मतदान हे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्याकडे जर जाणार आहे अशी चर्चा होती आहे, तर त्याला बांध कसा घालायचा. मग तशी आपली प्रवक्त्यांची, तशी आपले जे स्टार प्रचारक आहेत त्या स्टार प्रचारकांची फळी ही आपल्याला तयार करावी लागेल. मग तशी भाजपकडनं सुद्धा स्टार प्रचारक आहेतच, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा स्टार प्रचारकांची यादी तयार केली जाते. पण यामध्ये या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये निलेश राणेंचं नाव हे आवर्जून टाकण्यात आलेलं आहे. आता निलेश राणेंचं नाव नुसतं टाकण्यात आलेलं नाहीये, जे मी मघापासून म्हणतोय की निलेश राणेंवर एक मोठी जबाबदारी या माध्यमातून दिली जाणार आहे. ही जबाबदारी म्हणजे काय, तर मुंबईतले जे मराठी बेल्ट आहे, प्रामुख्याने आपण मराठी बेल्ट म्हटल्यानंतर ती नावं येतात डोळ्यासमोर, ते म्हणजे दादर आहे, माहीम आहे, वरळी आहे, लालबाग आहे, शिवडी आहे. हा जो सगळा परिसर आहे हा सगळा मराठी मतदाराचा किंवा मराठी माणसाचा हा सगळा परिसर आहे. आणि या परिसरातनं मोठ्या प्रमाणावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मागे मतदार जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आता याला जर का रोकायचं असेल तर प्रचारातनंच याला थेट अंगावर घ्यावं लागेल, प्रचारातनंच या दोन बंधूंना शह द्यावा लागणार आहे. मग ही जी जबाबदारी आहे ही निलेश राणेंवर देण्यात आलेली आहे की निलेश राणेंवर हे जे आत्ता मी तुम्हाला मराठी जे प्रभाग सांगितले, जे मराठी प्रभाग फार महत्त्वाचे आहेत, या प्रभागांमध्ये स्टार प्रचारक म्हणून निलेश राणेंची निवड करण्यात आल्याचं आपल्याला समजतंय. आता निलेश राणेच का, तर मी त्याचं पहिलं एक उत्तर दिलं की निलेश राणेंनी आत्ता नगर परिषद, नगरपंचायत याच्यामध्ये जी काही कमाल केलेली आहे त्यांनी भाजपला अंगावर घेतलंय आणि म्हणूनच ही जबाबदारी आहे. पण त्याचं दुसरं कारण असं आहे की राणे कुटुंबच मुळामध्ये जे आहे हे उद्धव ठाकरेंच्या विरोधामध्ये अत्यंत आक्रमक पद्धतीने तुटून पडत असतं. मग नारायण राणे असू देत किंवा नितेश राणे असू देत आणि अगदी निलेश राणे सुद्धा असू देत, हे राणे कुटुंब जे आहे ते उद्धव ठाकरेंना लक्ष्य करताना कोणतंही मागे पुढे न पाहता कोणत्याही शब्दांमध्ये किंवा कोणत्याही धारेधार वाक्यांचा प्रयोग करत ते वार करतात.
आणि ते निर्भीडपणे वार करतात. आणि म्हणून निलेश राणेंची निवड एकनाथ शिंदेंनी स्टार प्रचारक म्हणून केलेली आहे की जितकं म्हणून उद्धव ठाकरेंना या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान घायाळ करता येईल हा प्रयत्न एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं केला जाणार आहे. कारण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी ही लढाई ही सुद्धा पुन्हा अस्तित्वाची लढाई आहे. आज शिवसेना हे नाव एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे घेतलंय, चिन्ह आपल्याकडे घेतलंय, भले त्याचा निकाल जो काही लागेल तो लागेल, पण समाजामध्ये माणसांमध्ये जाऊन हे त्यांना सिद्ध करावं लागणार आहे की खरी शिवसेना आमचीच. पण आज वस्तुस्थिती तशी आहे का? अर्थात हे सगळं कळणार आहे सोळा जानेवारीला जेव्हा निकाल लागतील तेव्हा. त्यामुळे एकनाथ शिंदे हे प्रचंड या बाबतीमध्ये आता आता अस्वस्थ आहेत की येणाऱ्या या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना हे दाखवावंच लागणार आहे. म्हणजे काय म्हणतात ना, do or die, करा किंवा मरा, पण आता आपल्याला कामच करावं लागणार आहे आणि ते ताकदीनिशी करावं लागणार आहे. आणि म्हणून जी काही रणनीती अवलंबता येईल ती अवलंबली जाणार आहे. त्यातला एक मोहरा, त्यातलं एक नाव, त्यातलं एक अस्त्र म्हणजेच निलेश राणे. निलेश राणे जितकं अंगावर घेऊ शकतील उद्धव ठाकरेंना तितकं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमधला कुठलाही दुसरा नेता घेऊ शकणार नाही. आणि आज एक दोन शिवसेना वेगळ्या झाल्यापासनं तुम्ही बघा, आज एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमधल्या कुठल्याही नेत्याने उद्धव ठाकरेंवर वाटेल त्या भाषेमध्ये, वाटेल त्या शब्दांमध्ये किंवा प्रहार केलेला आपल्याला कुठेही बघायला मिळालेला नाही. मग तो प्रहार कोण करू शकतो? तर तो राणे कुटुंबातलाच एखादा माणूस करू शकतो जो आज आपल्या बरोबर आहे. हे एकनाथ शिंदेंनी ओळखलं आणि म्हणून एकनाथ शिंदेंनी निलेश राणेंवर ही जबाबदारी दिली आहे. आणि म्हणूनच पुढच्या काळामध्ये आता हे बघणं फार इंटरेस्टिंग होणार आहे की आपण म्हटलं ज्याप्रमाणे की ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आता निलेश राणेंचा जो काही बार आहे, जो एकनाथ शिंदे उडवा पाहतायत, तो बार उडणार आहे का तो फुसका ठरणार आहे, हे येणारा काळच खरं तर ठरवणार आहे. पण एक गोष्ट मात्र मी नक्की सांगतो जाता जाता, ती फार महत्त्वाची आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याने मुंबईतल्या मतदाराला प्रचंड आनंद झालेला आहे. ही वस्तुस्थिती डोळेआड करता येणारी नाही, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. पंधरा जानेवारीला जेव्हा प्रत्यक्ष मतदान आहे त्या दिवशी तुम्ही बघा, जणू एखाद्या सण महाराष्ट्रामध्ये असतो अशा सणाच्या वेळी ज्या पद्धतीने गर्दी आपल्याला रस्त्यावर बघायला मिळते त्या पद्धतीने पंधरा जानेवारीला मराठी माणूससुद्धा रस्त्यावर मोठ्या संख्येने उतरताना बघायला मिळेल. ही एक चित्र निश्चित आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतंय. आणि त्यामुळे आपण सगळेजण पंधरा जानेवारीची आणि सोळा जानेवारीची, आपणच काय अख्खा देश सोळा जानेवारीच्या या तारखेकडे डोळे लावून बसलेला आहे. कारण नेमकी मुंबईची सत्ता ही कुणाकडे जाते हाच मोठा प्रश्न आहे. पण शिवसेनेकडनं, एकनाथ शिंदेकडनं जी आता रणनीती आखली गेली आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतंय? निलेश राणेंचा हा बार उडेल का फुसका ठरेल हे तुम्हीच कमेंट बॉक्समधनं जरूर कळवा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.